आताची सर्वात महत्त्वाची बातमी, समृद्धी महामार्गावरील पुलाचा स्लॅब कोसळलाय, काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचं समोर आलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माळीवाडा येथून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या पुलाचा स्लॅब कोसळलाय. समृद्धी महामार्गाला सुरुवात होऊन अजून दोन वर्षही पूर्ण झालेली नाही आहेत, त्यात उड्डाण पूल पुलावरचा स्लॅब कोसळल्यानं आता समृद्धी महामार्गाचं काम किती निकृष्ट दर्जाचं आहे हे आता समोर आलंय. आणि या संदर्भातला अधिकचा तपशील देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, समृद्धी महामार्गावरील पुलाचा स्लॅब कोसळलाय, काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचं आता समोर आलंय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्की जर पाहिलं तर समृद्धी महामार्ग हा महत्वाचा महामार्ग समजला जातो. मात्र दोनच वर्षामध्ये जर पाहिलं तर समृद्धी महामार्गावरील पुलाचा स्लॅब जो आहे तो कोसळल्याचा पाहायला मिळत आहे. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये शुक्रवारी आणि शनिवारी रिमझिम पाऊस जो आहे तो झाला होता आणि या पावसामुळे हा स्लॅब जो आहे तो कोसळलेला आहे. हा दोन वर्षामध्येच हे संपूर्ण उड्डाण पुलाचा स्लॅब जो आहे तो या ठिकाणी कोसळला असून या ठिकाणी मोठं भगदाड जे आहे ते पडलेलं आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील समृद्धी महामार्गाचा देखील हा पूल पूल आहे.
जी
हा स्लॅब कोसळल्यामुळे या ठिकाणची वाहतूक जी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात खोळंबली होती. मात्र संबंधित विभागाने तातडीने या ठिकाणी ही वाहतूक जी आहे ती आता सुरळीत केली असून आता सदरील स्लॅब जो आहे त्या ठिकाणी पडझड झाली, त्याची दुरुस्तीचं काम जे आहे ते देखील आता समृद्धी महामार्गातून करण्यात येत आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.